लंपी आजार रोखण्यासाठी आठवड्याचा बैल बाजार बंद, शेतकरी बैल न घेता परत. जळगाव जिल्ह्यात जनावरांमध्ये लंपी स्किन आजाराचा प्रादुर्भाव आढळल्याने पुढील आदेश येईपर्यंत बैल बाजार बंद ठेवण्याचे आदेश जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाने दिला आहे. रविवारी भरला जाणारा चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीचा मोठा बैल बाजारही आज बंद ठेवण्यात आला.
कुठून आले आणि कशासाठी आले होते?
मी बैल बाजार बैल बाजार बघायला आलो होतो, पण इथं बाजार बंद आहे. कशामुळे बंद आहे बा? काय म्हणून काय अडचणी आहे, कुठलं काय आहे?
आणि आणि आता शेतीचे कामं.
शेतीला बैल किंवा एखादा शेतकरीच्या बैल बसून राहतो, एक चालतो, त्याच्यासाठी माणूस घ्यायला येतो बाजारमध्ये, पण इथं नाही मिळत बाजारमध्ये. मग काय करायचे आम्ही?
आता श जे लंपी आजारामुळे बैल बाजार बंद केलेले आहे जिल्ह्यामध्ये.
असं आहे का?
तर जोपर्यंत पुढ पुढील आदेश येत नाही तोपर्यंत मग बाजार सुरू होणार नाही.
हां,
मग तोपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल. शेतीचे कामं कसे करणार मग?
काय नाही मग, काय पडीत राहतो ना मग काय काय मग नाही आव चालावते मग एकच बैल आहे आणि एक बैल आजार तरी फक्त इथला आपला शेत आपला पाऊस नाही आगो पहिला मुद्दा.
अच्छा. पाऊसही नाही आहे. अच्छा अच्छा.
आळशी नाही ते शेतकऱ्याला काही नाही.
बैल शिवाय चालणार नाही माझं आहे, बैल शिवाय चालणार नाही.
बैल शिवाय एक बैलावर कुठं जगताय आता?
बैल एक बैल काय टाकणार बुवा असं आहे. दोन बैल आता तर फरक पडतो. असं आहे.
वाट पाहावं लागेल मग बैल वाट.
वाट पाहावं लागेल. आजार लंपीमुळे आजार बंद, बैल बाजार बंद राहील सध्या, असं आहे आता.
अच्छा अच्छा. आता शेतकऱ्या.
जे येणारे बैल आहे ती येणार नाही बुवा असं आजार लंपीमुळे.
बाजार बंद असल्याने विक्रेते व खरेदीदार शेतकरी परत फिरले. काही शेतकऱ्यांना रस्त्यावरच विक्री करावी लागली. गेटवर आदेशाची प्रत लावून कर्मचाऱ्यांना तैनात करण्यात आलं. शेतकरी म्हणाले, बैल बाजार बंद असल्याने शेतातील मशागती कामे ठप्प राहतील.